नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
युवासेना मिरज शहर प्रमुख पहिलवान कुबेरसिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या संगीत खुर्ची स्पर्धा पारपडल्या. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन युवासेना जिल्हा प्रमुख ऋषिकेश पाटील, महिला आघाडी जिल्हाप्रमुख मनीषाताई पाटील, शिवसेना मिरज तालुका प्रमुख पहिलवान विशालसिंग पाटील, शिवसेना मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, महादेव हुलवान, विधानसभा क्षेत्र संघटिका सुगंधा माने, तालुका प्रमुख नीता आवटी, मिरज शहर प्रमुख सोनाली भोसले, उपशहर प्रमुख आनंद राजपूत, महेश लोंढे, उपतालुका सपुरा जमादार, रत्ना भांडारे, मनीषा डेंगळे, सुहाना नदाफ, ओंकार जोशी हे उपस्थित होते. यावेळी शंभरहून अधिक महिलांनी यात सहभाग घेतला होता आणि यावेळी लहान गटामध्ये प्रथम क्रमांक सृष्टी भोसले, द्वितीय क्रमांक हंसिका म्हैसकर, तृतीय अर्पिता पाटील आणि मोठ्या गटात प्रथम गीता चौगुले, द्वितीय सविता बोरगावे, तृतीय गीता जगदाळे यांनी क्रमांक पटकवले. यामध्ये प्रथम क्रमांकाची पैठणी हे बक्षीस मनीषाताई पाटील यांच्याकडून, द्वितीय क्रमांक सोन्याची नथ सुगंधा माने यांच्याकडून आणि बाकीची सर्व बक्षिसे सौ रेखा राजपूत यांच्याकडून देण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे नियोजन पहिलवान अरबाज विजापुरे, प्रथमेश यमगर, करण घोडके, एमड्या घोडके, बाहुबली भनाजे, दीपक सूर्यवंशी, एमड्या घोडके, भरत काकडे, राजू काकडे, जुबेर शेख शिवसैनिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सर्व नियोजन युवासेना मिरज शहर प्रमुख पहिलवान कुबेरसिंग राजपूत आणि मंगळवार पेठचा राजा मित्रमंडळ यांच्या वतीनं करण्यात आले. सर्व महिलांना अल्पोपहार देण्यात आला.